आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. रक्तदान हे जनसेवा आणि ईश्वर सेवेचे श्रेष्ठ कार्य मानून स्वधर्म सेवाभावी संस्था आणि मोराज गृहनिर्माण संस्था खोपोली यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच सर्पण ब्लड बँक खोपोली यांच्या सहयोगाने सचिनजी काशिनाथ गरुडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. गरुडे हे स्वधर्म सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष, मोराज मा स्मृती हौसिंग सोसायटीचे अध्यक्ष तसेच महाराष्ट्र शासनाचे महसूल सहाय्यक म्हणून कार्यरत आहेत. हे रक्तदान शिबिर शनिवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत मोराज मा स्मृती हौसिंग सोसायटी, चिंचवली शेकीन, डी पी रोड, खोपोली येथे पार पडले. या उपक्रमात प्रथम पन्नास रक्तदात्यांना आकर्षक आणि उबदार जॅकेट भेट देण्यात आले तसेच प्रमाणपत्रही प्रदान करण्यात आले. सोसायटीतर्फे आयोजित या सामाजिक कार्यामुळे परिसरातील एका जीवाला नवे जीवन मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये या उपक्रमाचे कौतुक होत असून मोराज सोसायटीच्या वतीने इतर हौसिंग सोसायट्यांनाही आपल्या बिल्डिंगमध्ये अशाच प्रकारे सामाजिक उपक्रम राबवावेत असे आवाहन करण्यात आले आहे. तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.